नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
गुडघ्यावर बसून जय श्रीराम म्हणत नसल्याने लाकडी दांडक्याने मुस्लिम तरुणाला जिवे मारण्याचा प्रयत्न. दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस सोमवार रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयात बहुजन समाज पार्टीच्या वतीने निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की दिनांक बावीस मे दोन हजार तेवीस रोजी रफीक महंमद पठाण राहणार हनुमान नगर तालुका कोपरगाव वय वर्ष पंचवीस या तरुणास सनी गायकवाड, बंटी रमेश भोपे, निलेश दादा पवार, जीतू अशोक खांडेकर, राहुल ललित जोगदंड सर्व राहणार गांधीनगर कोपरगाव इतर पंधरा अनोळखी साथीदार हे हनुमान नगर येथील रहिवाशी असून रफीक महंमद पठाण यास गुडघ्यावर बसून जय श्रीराम म्हणायला लावले. तो जय श्रीराम म्हणत नसल्याने पुन्हा लाकडी दांडक्याने जिवे मारण्याचा प्रयत्न केला. कोपरगाव पोलीस ठाण्यात तक्रार नोंद करण्यात आली. आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर भादवी कलम तीनशे सात लावण्यात यावी अशी मागणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने निवेदनद्वारे करण्यात आली. जर असे झाले नाही तर बहुजन समाज पार्टीच्या वतीने आपल्या कार्यालयासमोर उपोषण करण्यात येईल. यावेळी बहुजन समाज पार्टीचे कोपरगाव शहर अध्यक्ष मेहबूब अहमद पठाण, जिल्हा प्रभारी सुनील ओहळ, जिल्हा अध्यक्ष उमाशंकर यादव, जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख, शहर अध्यक्ष बिल्डर फिरोज शेख, तस्लीम शेख पत्रेवाला, हाजी फईम शेखभाई, कोपरगाव विधानसभा प्रभारी माधवराव त्रिभुवन, शहर उपाध्यक्ष अमजद शेख, करीम शेख, आसिफ पठाण, मच्छिंद्र गावडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
तसेच कोपरगाव या ठिकाणी एका मुस्लिम समाजाच्या तरुणाला अपहरण करून त्याला मारहाण करण्यात आलेली आहे. त्याची त्या ठिकाणी एफ आय आर दाखल झालेली असताना पोलीस प्रशासनाकडून जाणून बुजून दखल घेतली जात नाही आणि सामनेवाले जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना त्या ठिकाणी अटक करण्यात आलेत नाहीत. तेव्हा ते समाजाचे लोक तिथून या अल्पसंख्याक कुटुंबातील जी माणसं आहेत तेही बहुजन समाज पार्टीच्या वतीनं अहमदनगर जिल्हा कार्यालयासमोर सहा तारखेपासून आमरण उपोषणाला बसणार आहेत. तेव्हा त्या ठिकाणी पण आमची मागणी आहे का प्रशासनानं त्यांना दिलेल्या घटनेने कर्तव्याची जाणीव, जी काही कर्तव्य घालून दिलेले आहेत त्याची जाणीव ठेवावी आणि जे काही गुन्हेगार आहेत त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी. अन्यथा आम्ही यापुढे गप्प राहणार नाहीयेत, कारण आम्ही आजपर्यंत संविधानिक मार्गाने जात आहोत, मात्र प्रशासनाने आम्हाला मजबूर केल्यास आम्ही रस्त्यावरची लढाई लढू. आज देशभरामध्ये बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बहनकुमारी मायावती यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण जो काही अल्पसंख्याक समाज आहे, जो दलित समाज आहे, एस सी एस टी आणि बहुजन समाज आहे, त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या संरक्षणासाठी कार्य केलं जात आहे. आम्ही नगर जिल्ह्यामध्ये आम्ही नगर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी प्रदेश अध्यक्ष आदरणीय परमेश्वर गोनारे साहेब, तसेच पश्चिम महाराष्ट्राचे झोन प्रभारी आदरणीय चलवादी साहेब, तसेच पश्चिम महाराष्ट्राचे दुसरे झोन प्रभारी आदरणीय चौधरी साहेब, तसेच पश्चिम महाराष्ट्र झोन प्रभारी आदरणीय गायकवाड साहेब आणि लोकरे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही त्यांच्या निर्देशामध्ये आम्ही पुढील या ठिकाणी आंदोलनाची दिशा ठरवू आणि या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर निश्चितपणाने त्याला हे प्रशासन जबाबदार असेल. कारण जाणून बुजून दलित आणि अल्पसंख्याक समाजावरती जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला आहे. गोवा इथून राहुरी तालुक्यातील मोठी बातमी त्या ठिकाणी तेथील अल्पसंख्याक समाजाला त्या ठिकाणी गावामध्ये बहिष्कार बहिष्कृत करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी दुकानावरती त्यांना येऊ दिले जात नाही, सार्वजनिक ठिकाणी त्यांना पिठाच्या गिरणीवरती येऊ दिले जात नाही आणि त्यांच्यावरती मोठा अन्याय होत आहे. आम्ही या प्रकारचा कुठलाही अन्याय सहन करणार नाहीत. आम्ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये नगर जिल्हा ढवळून काढू. या ठिकाणी आम्ही हवं ते पाहिजे ते आंदोलन करू, मार्गदर्शन आम्ही वरिष्ठांचं घेऊ आणि जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर प्रशासन जबाबदार आहोत. आम्ही संविधानाला मानतो याचा अर्थ आम्ही कमजोर आहोत असं अजिबात नाही. आमच्याकडे ताकद शक्ती आहे. आम्ही ती माणसं आहोत ज्या पाचशे सैनिकांनी पंचवीस हजार पेशवा कापून काढला. आमच्यामध्ये एनर्जी ऊर्जा आहे. आमच्यामध्ये आदरणीय बहन कुमारी मायावती आणि आदरणीय परमेश्वरजी गोनारे प्रदेशाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही लढत राहू. एवढे मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.